तुम्ही जर पावभाजीचे शौकीन असाल तर काटेमानिवली पुना लिंक रोडवरील जलसो हॉटेलला नक्कीच भेट द्या. इथे तुम्हाला अनलिमिटेड पावभाजी, अनलिमिटेड पुलाव आणि 9 प्रकारचे कोल्ड्रिंक्स फक्त आणि फक्त 149 रुपयात मिळणार आहेत. इंस्टाग्रामवर मैत्री, नंतर ब्लॅकमेलिंग. टिटवाळ्यात ब्लॅकमेलिंगला कंटाळून तरुणीची आत्महत्या. सोशल मीडियाच्या माध्यमातून आधी मैत्री केली आणि नंतर तिचे दागिनेही घेतले. सोशल मीडियावर व्हिडिओ टाकून तुला बदनाम करणार अशी धमकी मित्राने दिल्याने एका तरुणीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना KALYAN नजीकच्या एका गावात घडली आहे. व्हिडिओ कॉल करून तरुणीने आत्महत्या केली असल्याने या प्रकरणाचा खुलासा झाला आहे. तिच्या प्रियकराने आणखी काही तरुणींना अशाच प्रकारे फसवले असल्याचा आरोप केला जात आहे. ऋतिक रोहने या नावाच्या तरुणाला टिटवाळा पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे.
माझ्या मुलीने आत्महत्या केली आहे. त्याचं कारण तिला ब्लॅकमेल करून तिच्या इंस्टाग्रामवर कुठले फोटो एक मुलगा अपलोड करत होता आणि त्याच्या भीतीने तिने आत्महत्या केली आहे. त्याबाबत आम्ही मांडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आहे. तरी ऋतिक रामदास रोहणे या मुलांनी तिला जो छळ दिला आहे, मानसिक छळ आणि शारीरिक छळ जो दिला, त्याच्यामुळे तिने जी आत्महत्या केली आहे त्यात तिला न्याय मिळावा असं माझी इच्छा आहे. हो, त्यांनी सोन्याची चेन घेतलेली आहे आणि तो नेहमी तिला ब्लॅकमेल करत होता की मी तुझे फोटो शेअर करेल आणि ते मीडियावर टाकेल, असं हे करून त्यांनी तिला मानसिक छळ दिला. हो, त्याला ते व्हिडिओ कॉल करून त्याला हे केली, आत्महत्या केली असं असं त्यांनी इतर मुलीसोबत सुद्धा केलेलं आहे असं आम्हाला नंतर समजलं. पोलिसांचं म्हणणं आहे की आम्ही चौकशी करून त्याला कठोर कठोर शिक्षा देण्याचा आमचा प्रयत्न असेल.